वरून बोलते, छत्रपती संभाजीनगरवरून.
कोण बोलताय?
छत्रपती संभाजीनगरवरून बोलतीये. प्रतीक्षा श्रीकांत लहाने माझं नाव आहे.
बरं.
आणि मी संदीपान भुमरेचा जो मुलगा आहे विलास बापू भुमरे,
हां.
त्याच्या सख्या मेहुण्याची बायको आहे मी. आम्ही लव्ह मॅरेज केलेले.
बरं.
आणि त्याच्या दिरानं आज मला रस्त्यावर मारलंय. माझं डोकं बिकं एवढं फुटलंय, रक्त निघतंय.
हं.
मी पोलीस स्टेशनला 1 घंटा बसली, त्यांनी माझी कंप्लेंट घेतली नाही. स्वतः ते माझ्या समोर येऊन बसले पोलीस स्टेशनला माझीच कंप्लेंट देण्यासाठी.
बरं.
आणि एवढं मारलंय मला बेकार. मी पोलीस इथं हॉस्पिटलला आणलंय मला त्यांनी. आता कुठं पूर्ण रक्त आणि कुणीच काहीच करत नाहीये. काहीच त्यांच्या विरोधात ऍक्शन नाही, काही नाही. ते माझ्यासमोर येऊन हसत बसले.
अरे बापरे! तुम्ही कुणाच्या कोण आहात म्हणालात?
संदीपान भुमरे ना, हा त्याचा मुलगा आहे ना विलास बापू,
हां. हां.
त्याची बायको माझी सख्खी नणंद आहे.
बरं बरं.
आणि त्याच्या ज्या दिरानं, माझ्या मोठ्या दिरानं बाहेर मला रस्त्यावर परत डोकं बिकं फुटेपर्यंत मारले.
Ladies and gentlemen, boys and girls, we extend a warm welcome to our IndiGo blue chip members aboard.
का मारले?
आता मी त्यांच्या घरात आली होती, मला घराच्या आम्ही लव्ह मॅरेज केलं होतं मॅडम, मी तुम्हाला ते सांगते.
Enjoy your flight. कृपया सरकारी नियम विमान में
बरं.
त्यांनी माझ्या आता 2 महिन्यापूर्वी माझे लेकरं खाली केले, 2 ट्विन्स होते.
सभी
हं.
आणि आता मी माझ्या सासऱ्यासोबत त्यांना वकिलामार्फत नोटीस पण पाठवली की आता मला लग्न झालेलं तर मला माझ्या घरात राहू दे सासरी नांदायला. तर मी आज गेली की त्यांनी डायरेक्ट मला मारलं बिरलं एवढं सगळं, काहीच कारण नसताना.
हं. कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये आहात तुम्ही आता?
जवाहरनगर police station. ते माझ्या समोर येऊन बसलेत माझीच कंप्लेंट द्यायला.
जवाहर नगर पोलीस स्टेशन हे संभाजीनगरमध्येच येतं का?
हो मॅडम.
बर बर बर. कोण आहेत PI तिथे?
कोणी काय माहिती, ते शर्माले वगैरे काहीतरी होते.
हां.
ते चालले गेले, कारण की ते त्यांचे पाहुणे सर मॅडम काहीतरी. तर त्यांनी तिथं कॅबिन मध्ये बसून ज्यांनी मला मारलं ना त्याला चहा पाणी केलं आणि पाठवलं.
बरं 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 बरं. आता ऐका, कदाचित तुम्हाला आवाज पण येत असेल.
हो
मी आहे फ्लाईटमध्ये, जस्ट मी आता टेक ऑफ करत आहे, त्यामुळे मला आता फार म्हणजे बोलता येणार नाही कदाचित पोलीस स्टेशनशी.
हो हो हो
मी जसंही पुणे एअरपोर्टला उतरेन मी पुन्हा एकदा कॉल करेन.
हो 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 मॅडम.
ओके. तोपर्यंत मला तुम्ही फक्त एक काम कराल की तुमचं जे काही तुम्ही माहिती मला देताय त्याचं आयदर मला तुम्ही लिहून पाठवा सगळं, किंवा
हो मॅम, माझ्या हाताला वगैरे.
मला 1-1.5 मिनिटाचा एक व्हिडिओ शूट करून पाठवता.
हो हो, पाठवते लगेच.
मोबाईल आडवा ठेवा आणि व्हिडिओ शूट करा आणि मला पाठवा.
हो
ठीक आहे?
हो हो
ओके ओके, काळजी घ्या, घाबरू नका.
हो मॅम, त्यांचं कोणीच काही वाकड नाही करत आहे, तर मला सगळ्यांनी म्हणजे मला पोलिसांनी सुद्धा कसलीच मदत केली नाही एवढं मला लागून सुद्धा.
हा
आणि ते माझ्यासमोर येऊन बसले पोलीस स्टेशनमध्ये, काय करायचं कर म्हणे तू आमचं, आम्ही काही तुला घरात घेणार नाही आणि आम्ही आमच्या मुलाचं दुसरं लग्न लावून देणार आहे माझ्या भावाचं.
हा,
म्हणजे एवढ्या सगळ्या धमक्या त्यांच्या.
बर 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 बर. हे किती दिवसांपासून चालू आहे?
हे तरी पण नाही का 2-3-4 महिन्यापासून चालू आहे.
बर, तुम्ही याची कंप्लेन आधी कुणाला केली आहे?
त्यांनी माझ्यावर दिली आहे काहीच ऍक्शन नाही, फक्त कंप्लेंट घेतली मॅडम त्यांची. माझा गर्भपात केला ना त्यांनी पोलीसवाल्यांनी, यांनी माझ्या नवऱ्यांनी माझा गर्भपात केला, 2 ट्विन्स होते त्याचे सगळे डॉक्युमेंट मी पोलीस स्टेशनला दिले, तरी सुद्धा कसली फक्त एक कंप्लेंट घेतली ना त्यांना.
कुणी? हा, आता मग त्यांना डॉक्युमेंट दिले तर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट शिल्लक राहिले का नाही?
आहे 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 माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत
बर बर बर, ठीक.
आणि त्यांनी माझे सगळं काही आहे माझ्याकडे, मी तुम्हाला सगळं व्हॉट्सअपला टाकते.
बरं, आता हे ऐका ऐका, हे सगळं कमीत कमी शब्दामध्ये
हो
1 ते 1.5 मिनिटामध्ये शूट करून पाठवा. ठीक आहे? हा, आणि मला आत्ता मी फ्लाईटमध्ये असल्यामुळे मी लगेच काही तो नंबर काढून फोन करू शकणार नाही, मला थोडा वेळ लागेल.
हो
काळजी घ्या, घाबरू नका.
हो
माहिती मला व्हॉट्सअप करा.
घाबरून मॅडम, कारण की ते मला मारायचं.
पोलीस स्टेशन कोणतं आहे ते मला पोलीस स्टेशन लिहून पाठवा.
हो,
ठीक आहे. त्या तो जो कोणी समोरचा आहे त्याची माहिती पाठवा.
धन्यवाद मॅडम.
ठीक आहे.
भुमरे, संदीपान भुमरे मॅडम, तो माहिती सगळ्याला पालकमंत्री, त्याच्यामुळे तर माझे एवढे हाल चालू आहे.
अरे संदीप, ऐका, संदीपान भुमरे. अच्छा, संदीपान भुमरेंच्या सुनबाई तुमची नणंद आहे.
मुलाचा, हा माझी नणंद, त्याची सख्खी नणंद आहे, म्हणजे सख्खा दीर येतो, म्हणजे सख्खा भाऊ आहे तिचा तो.
अच्छा, बर बर बर
माझा नवरा आणि ज्यांनी मारले ना मला ते.
बर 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 बर. काळजी घ्या. मी आत्ता फ्लाईटमध्ये आहे, सो मी तुमची आत्ता तरी काहीच मदत नाही करू शकत आहे. ठीक आहे. हा हा, लिहून पाठवा, पण मला तुम्ही डिटेल्स पाठवा, मी बघते काय करताय.
हो.
ओके ओके, काळजी घ्या, बाय.
एक तक्रारदार महिला Sushma Andhare यांना फोन करते. Sushma Andhare या विमानात असल्याचं त्या सांगतात आणि लगेचच मला आता कुणाशी बोलता येणार नाही, पण मी पुणे एअरपोर्टला पोहोचल्यानंतर लगेचच तुम्हाला फोन करते, त्याआधी तुम्ही मला एका कागदावरती लिहून ही सगळी तक्रार लेखी पाठवा, आयदर व्हिडिओ कॉल करून त्यामध्ये सगळं मेन्शन करा, असा आवाज ऐकायला येतो.
संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे आणि त्यांच्या पत्नी यांनी विलास भुमरे यांच्या पत्नी यांनी त्यांचा जो भाऊ आहे त्यांच्या भावाच्या पत्नीला धमकी दिल्याचं या ऑडिओमधनं सांगितलं जात आहे. सर्वप्रथम Marathi Express या ऑडिओ कॉलची पुष्टी करत नाही आणि या संदर्भाने सध्या व्हायरल होत असलेल्या गोष्टींबद्दल आपण चर्चा करतो आहोत. मंडळी, महाराष्ट्र टाइम्स यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा ऑडिओ ऐकवला. महाराष्ट्र टाइम्स यांच्या ऑफिशियल चॅनलवरती हा ऑडिओ सध्या प्रसिद्ध झालेला आहे. तर संदीपान भुमरे यांच्या सुनबाई आणि विलास भुमरे यांच्या पत्नी आणि त्यांच्या पत्नीचा जो भाऊ आहे त्या भावाची पत्नी म्हणजेच भुमरेंच्या सुनेची भावजई यांना धमकी देण्यात आलेली आहे आणि जोरदार मारहाण झालेली आहे असं या ऑडिओ कॉलमधनं ऐकायला मिळतं. या ऑडिओ कॉलमध्ये विलास भुमरे यांच्या पत्नी आणि त्यांची भावजई जी आहे ती जवाहर नगर पोलीस स्टेशनमध्ये मी बसलेली आहे आणि इथे हे सर्व आरोपी किंवा ज्यांनी मला मारलेलं आहे हे सर्वजण माझ्यासमोर फिरतायत, पण माझी तक्रार कोणी घेत नाही आहे अशा आशयाचं वक्तव्य यामधनं ऐकायला मिळतं आहे. मंडळी, पुनश्च एकदा आम्ही या कॉलची पुष्टी करत नाही आणि सदर घटना किंवा सदर गोष्ट याचा संपूर्ण तपास होणं बाकी आहे. महाराष्ट्र टाइम्स यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा ऑडिओ कॉल ऐकवलेला आहे. तर या ऑडिओमध्ये संदीपान भुमरे, त्यांचे पुत्र विलास भुमरे आणि त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या विलास भुमरे यांच्या पत्नीच्या भावजई ह्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या होत्या. पोलीस स्टेशनमधनं त्यांनी Sushma Andhare यांना कॉल केला होता. या कॉलमध्ये त्यांच्यावर झालेला अत्याचार त्या बोलवून दाखवतात. त्या सांगतात की मला मारहाण झाली होती आणि मारहाण झाल्यानंतर मी तक्रार देण्यासाठी आली असता या ठिकाणी सगळ्या समोरील मंडळी या माझ्यासमोर बसलेल्या आहेत आणि माझ्यावरती हसत आहेत, तेव्हा माझी तक्रार कोणी घेत नाही आहे अशी देखील वाच्यता यामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मी लव्ह मॅरेज केलेलं आहे. या महिलेने या ऑडिओमध्ये आपलं नाव देखील सांगितलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की लव्ह मॅरेज केलेलं आहे आणि माझं मिसकॅरेजसुद्धा करण्यात आलेलं आहे. त्याचे संपूर्ण डॉक्युमेंट्स माझ्याकडे असल्याचं या तक्रारदार महिलेचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आपल्याला जोरदार मारहाण झाली, त्याचं कारण देखील या महिलेने सांगितलेलं आहे. मी विलास भुमरे यांच्या पत्नीचा जो भाऊ आहे त्यांच्यासोबत लव्ह मॅरेज केलेलं होतं आणि लव्ह मॅरेज केल्यामुळे मी माझ्या घरात राहण्यासाठी गेले असता मला त्या ठिकाणी सासरकडच्या मंडळींनी मारहाण केल्याचं प्रकरण सध्या समोर आलेलं आहे. यामध्ये संदीपान भुमरे यांच्या सुनबाई आणि त्यांचा भाऊ हा यामध्ये असल्यामुळे ही मोठी गोष्ट सध्या समोर येते. निश्चितच या संपूर्ण गोष्टीची संपूर्ण पद्धतीने चौकशी होईल आणि या चौकशीनंतर काय काय गोष्टी घडतात यावर देखील आपली नजर असणार आहे. तर अशा पद्धतीचा हा कॉल Sushma Andhare यांच्या आवाजाने सध्या प्रसिद्ध होतोय. आम्ही मात्र या कॉलची पुष्टी करत नाही. म्हणजे याबद्दल तुमच्याकडे काही वेगळी माहिती असेल तर कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. आपण याचा संपूर्ण विचार करून यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी Marathi Expressवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.